श्री सिद्धेश्वर यात्रेतील मानाच्या चौथ्या आणि पाचव्या नंदीध्वजाचे विधिवत पूजन करून भक्तिमय वातावरणामध्ये सरावास सुरुवात करण्यात आली.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रा अवघ्या काही दिवसांवर असल्यानं भाविकांमधून लगबग दिसून येत आहे. नंदीध्वज पेलण्याचा कसून सराव करण्यात येतोय. दरम्यान श्री विश्व ब्राह्मण समाज कालिका सेवा मंडळ ट्रस्ट या संस्थेच्या मानाच्या चौथ्या आणि पाचव्या नंदीध्वजाचं कालिका मंदिर इथं विधिवत पूजन करण्यात आलं. यावेळी 4 नंबर नंदीध्वजाचे प्रमुख मास्तर व ट्रस्टी प्रसाद कुमठेकर आणि 5 नंबर नंदीध्वजाचे मास्तर सत्यजित कुरुलकर यांच्या हस्ते नंदीध्वजाचं पूजन करण्यात आलं. यानंतर सरावास सुरुवात करण्यात आली. यावेळी भक्तगणांकडून हर बोला हरचा जयघोष करण्यात आला.
श्री विश्वब्राह्मण समाज कालिका सेवा मंडळ ट्रस्ट, शुक्रवारपेठ, सोलापूर या संस्थेच्या मानाच्या श्री शिव सिद्धरामेश्वर जत्रेतील मानाच्या चौथा व पाचवा नंदीध्वजाची पूजा आज दिनांक 9/12/2024 रोजी पूजा करून सरावास सुरुवात करण्यात आलेली आहे. आज संस्थेचे सर्व ज्येष्ठ विश्वस्त, दोन्ही काट्याचे प्रमुख मास्तर आणि सगळ्या सेवेकरी उपस्थित होते आणि आजपासून सरावास सुरुवात झालेली आहे.
संस्थेचे अध्यक्ष उमेश कुरुलकर, नागेश कुरुलकर, जितेंद्र वेदपाठक, चंदूकाका सोवनी, अजित खाडीलकर, सुहास महेंद्रकर, विनायक महेंद्रकर आदींसह सोनार समाज बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. शिवनामाच्या जयघोषानं अवघं वातावरण भारावून गेलं होतं.